माझ्याकडे आता शेतकरी आलेत, बरेचसे शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आहेत आणि आपल्या कारखान्याकडचं जे थकीत
सर सर हे करा, स्पीकर लावा.
माईक माईक जवळ नाही.
आपल्या कारखान्याकडे जे थकीत ऊस बिल शेतकऱ्यांचं पेंडिंग आहे, त्या संदर्भात RRCची कारवाई आपल्याकडून झालेली आहे. पण थकीत बिल ऊस बिलाच्या संदर्भात शेतकरी आक्रमक होऊन आता या कार्यालयाकडं, म्हणजे माझ्या कार्यालयामध्ये एक तास झालं, सुहास पाटील सर आहेत, दीपक भोसले सर आहेत, अनेक शेतकरी आहेत. त्यांचं म्हणणं आहे की पेमेंटला उशीर का होतो आणि आपण कधी करणार आहात, फोन लावा आणि आम्हाला सांगू द्या.
8 ते 10 दिवसात निघते पेमेंट.
काय नाही काय.
दररोज आज उद्याच म्हणतोय.
आणि सोहमचा एक फोन आलता.
हां.
8 ते 10 दिवसात निघते, 5-6 कोटीचं पेमेंट राहिले माझं आता.
हम्म, हम्म.
थोडं एका फायनान्सचं माझं बोलणं चालू आहे, ते झालं की करतोय आम्ही प्राधान्य.
तरी लास्ट डेट, शेवट तारीख काय राहील?
8 ते 10 दिवस इथून पुढं.
अजून किती जण मेल्यावर काय देणार पैसे त्यांनी? अजून किती शेतकऱ्यांना?
आता हे म्हणले 2 कोटी राहिले म्हणले, आता ते म्हणत 8 कोटी राहिले.
नाही, ते पुढचं आहे.
म्हणजे ह्यांचं काय का बघा रिपोर्ट कशा
FRP आणि दर आहे फरक असतो. हॅलो साहेब, गांभीर्याने घ्या, शेतकऱ्यांची परिस्थिती खूप वाईट आहे.
साहेब, 10 दिवसात पैसे त्यांनी नाही दिलं तर तुम्हाला कापड घालून तुम्हाला सोडणार नाही तुम्हाला आता.
मी स्वतः एक मिनिट.
हा हो सर. कशाला बोलता, कोणाला बोलणार? राहू द्या, चला.
आम्ही व्याजाने पैसे घातले माहिती आहे का मुलांना दवाखान्यात नेण्यासाठी.
राहू द्या, हा. आणि व्याजासाठी पैसे मिळाले पाहिजे.
व्याज कोणी द्यायचं?
बोला त्याला तुम्ही.
हॅलो, हां साहेब, मी सुहास पाटील सर बोलतोय.
Suhas Patil sir.
हां, काय झालंय की आरणचे माझ्याबरोबर आता जवळजवळ 25 शेतकरी माझ्याबरोबर आहेत.
असू द्या.
हां, तर आता मी तुम्हाला पर्याय घेतला काढतो. तुम्ही 10 दिवसांनी सगळ्या शेतकऱ्यांचे बिलं देणार आहे, त्याच्या बाबतीत आम्ही थोडंसं 10 दिवस वेटिंग करू. पण आज माझ्याबरोबर जी 25 शेतकरी आलेत यांची बिलं तुम्हाला उद्या पेड करावं लागतील.
उद्या जरा खात्यावर पैसे नाही आहेत, 8 ते 10 दिवसात.
नाही नाही साहेब, 10 दिवस तुम्ही बाकीच्या सगळ्या शेतकऱ्यांना द्या, पण आमच्या बरोबर जे आज तुम्हाला भांडायला जे शेतकरी आले त्यांची बिलं तरी माझ्या बरोबरच्या सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिली पाहिजेत.
सगळं क्लिअर होऊन जाईल सुहास पाटील, थोडं थांबा जरा, करतो.
नाही साहेब, काय आम्ही नाही थांबणार. मग आम्ही आता उद्या सकाळी येऊन तुमच्या दारात येऊन बसणार आहे सगळे आता पार्टी कोण तिथं.
पैसे नाही त्यामुळे थांबले.
नाही, पण आता ह्याला जबाबदार कोण आहे साहेब?
पुढच्या वर्षात
हा? ह्याला जबाबदार कोण? मग पैसे नाहीत हे काय उत्तर आहे का साहेब, मला सांगा बरं.
आम्ही आहे ना, आम्ही आहे ना सुहास पाटील, आम्ही आहे जबाबदार, आम्ही नाही म्हणतो.
म्हणजे काय मग शेतकऱ्यांनी आता 5-5 महिने ऊस घालून बिल शेतकऱ्यांची मिळत नाही.
व्याजाने पैसे काढलेत म्हणा, व्याज कोण द्यायचं त्याचं?
10 दिवसात होतंय माझं, काय अडचण नाही.
शेतकऱ्यांची खूप वाईट अवस्था आहे. त्याला म्हणजे दवाखान्याला पैसे नाहीत आणि शिक्षणाला पैसे नाहीत.
अहो साहेब, तुम्ही अशा भाषा गोड वापरता राव, त्याला व्याजाबीजाच काय बोलला का नाही?
व्याजाचं तर 100% राहणार ना.
काय कुठं किती कुणाला नाही मिळालं?
नाही काय काय ते?
हो, मग कारण काय तुम्ही बी बोलला रोजच ते ऐकतो आम्ही,
व्याजाचं केल्याशिवाय तर RRCच रद्द होणार.
साहेब, पण 20 वर्षात कधी दिलं व्याज? कधी 20 वर्षात कधी दिलं? एखादा रिपोर्ट लावा तुम्ही. 20 वर्षात कधी व्याज दिलं?
अहो, व्याजाचं नेम नेम करते ती.
थांबा, थांबा, हा.
दाखवा, दाखवा, व्याज दिले, रिपोर्ट दाखवा.
हा, 100% करा. व्याज कधी दिलं 20 वर्षात मला?
शेतकरी तुटीचा.
ऊस आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
कारखान्याला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? कारखान्याला पाठीशी घालणाऱ्या असल्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
हे RRC कारवाई का अद्यापर्यंत नाही या बाबतीतलं खुलासाचं पत्र आपण आज साहेबांना देतो. या.